माझ्याकडे, हा, बांधताना माझ्याकडे बघा.
घेण्याचं लाजू नका, आशीर्वाद तुम्ही घेण्यासाठी शरम कुणाची धरू नका. आई बाबांना दुखवू नका. किती पहिले कडू आहे. तुम्ही शाळेत जाताना आई असेल, आजी असेल, शाळेत जाताना पाया पडा आणि सर लोकांना नमस्कार. 100 पैकी 100 मार्क तुम्हाला मिळतील. माझा आशीर्वाद आहे सर्वांना.
या विद्यालयाच्या वतीने करूया. प्रिय विद्यार्थी मित्रांनो,
भारतीय संस्कृतीला धरून आणि अनुसरून आहे. जेव्हा आपण विद्यार्थी दशेच्या पुरस्कारासाठी जातो, सांगताना आपल्याला माहिती आहे की आपल्या तीन अक्षर आपल्या आयुष्यातले सगळ्यात महत्त्वाचे माहिती आहे. आपण ज्याला जन्म म्हणतो, ज्याला ऋषी म्हणतो, स्थिर आणि धीर हे तीन अक्षर. किशोरवयीन तुम्ही लहान मुलं आहात आणि आपल्या पुढे आपले आजी आजोबा वृद्ध माणसं आहेत. यांच्यामधला जो काळ आहे हा अनुभव आपण यांच्याकडून शेअर करणार आहोत की आपण ज्या पवित्र अशा इंद्रधनुष्य सेवा केंद्रामध्ये आलो, या ठिकाणी आपले सगळे आजी आजोबा आहेत. या आजी आजोबासोबत आपण हितगुज करणार आहोत. हितगुज काय आहे, इथलं वातावरण कसं आहे, तुमचा डेली रुटीन कसा असतो, तुम्ही तुमच्या सेवेनंतरचा काळ जो आहे, सेवेचा काळ करतो तुम्ही, जेव्हा माणूस सेवेतून मुक्त होतो, 58-60 वर्षाच्या त्याच्यापेक्षा पुढे जातो, तेव्हा आपलं मन रमण्यासाठी आपण कशा पद्धतीने आपला वेळ व्यतीत करतो, याबाबतची सगळी माहिती हितगुज आपण आजी आणि आजोबांकडून घेणार आहोत. त्यासाठी आज जेव्हा आपण इथं प्रवेश केलो तेव्हा आपण नातवंड आणि आजी आजोबामध्ये एकत्रित 5 ते 10 मिनिट, अर्धा तास वेळ आपण घेणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांनी ही जी बाब आहे ही तुमच्या आयुष्यात अविस्मरणीय असणं गरजेचं आहे की आपण आजचा जो सहशालेय उपक्रम घेतोय, सहशालेय उपक्रमामध्ये वनभोजन आणि आजोबांना राख्या बांधणे, आजी आजोबांसोबत असणारा आपला सहमत.
दीपाली, खुर्चीवर बसवायचं.
खुर्ची धरा अगोदर.